आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंग्लंड विरुद्ध इंडिया यांच्यात पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळवण्यात येते. इंग्लंडनं लॉर्ड्समध्ये झालेल्या तिसऱ्या सामन्यात बावीस धावांनी विजय मिळवून मालिकेत दोन एकनं आघाडी घेतली. इंग्लंडनं यासह आता मालिका विजयाचा दावा मजबूत केलाय. तर दुसऱ्या बाजूला भारतीय संघाला मालिकेत कायम राहण्यासाठी चौथ्या सामन्यात विजय मिळवणं आवश्यक आहे. त्यामुळे चौथ्या सामन्यात भारतीय संघाची अग्निपरीक्षा असणार आहे. भारतीय महिला क्रिकेट संघानं इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या आणि निर्णायक एकदिवसीय सामन्यात तेरा धावांनी शानदार विजय मिळवत तीन सामन्यांची मालिका दोन एक अशी जिंकली. या सामन्यात कर्णधार हरमनप्रीत कौरचं नाबाद शतक आणि गोलंदाज क्रांती गौडच्या सहा बळींनी महत्त्वाची भूमिका बजावली. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड्स म्हणजेच डब्ल्यू सी एल दोन हजार पंचवीसमध्ये काल नॉटिंगहॅम येथील मैदानावर इंडिया चॅम्पियन्स विरुद्ध साऊथ आफ्रिका चॅम्पियन्स यांच्यात सामना झाला. या सामन्यात इंडिया चॅम्पियन्सचा कर्णधार युवराज सिंगनं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्स संघानं वीस षटकांत सहा गडी गमावून दोनशे आठ धावा केल्या. प्रत्युत्तरात इंडिया चॅम्पियन्स संघाला अठरा पॉईंट दोन षटकांत नऊ गडी गमावून केवळ एकशे अकरा धावाच करता आल्या. या स्पर्धेत दक्षिण आफ्रिका चॅम्पियन्सचा हा सलग दुसरा विजय ठरला आहे. बांगलादेश आणि पाकिस्तान दरम्यान सुरू असणाऱ्या तीन टी ट्वेंटी मालिकांच्या दुसऱ्या सामन्यात बांगलादेशनं पाकिस्तानचा आठ धावांनी पराभव केला. या विजयासह बांगलादेशनं या मालिकेत दोन शून्य अशी आघाडी घेतली. आता या मालिकेचा तिसरा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना चोवीस जुलैला ढाका येथे खेळला जाणार आहे. काल जाहीर झालेल्या I C C एकदिवसीय क्रमवारीत भारतीय संघाची स्टार खेळाडू दीप्ती शर्मानं दहा स्थानांनी प्रगती करत तेविसावं स्थान पटकावले. त्याचबरोबर संघाची स्टार फलंदाज स्मृती मंधानाचं वर्चस्व अबाधित आहे. ती सातशे सत्तावीस रेटिंगसह अव्वल स्थानावर आहे. भारतीय कर्णधार हरमनप्रीत कौरची मात्र पाच स्थानांनी घसरण झाली असून ती सध्या एकविसाव्या स्थानावर आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस या कालावधीत होणाऱ्या महत्त्वाच्या क्रिकेट स्पर्धांच्या यजमान देशांची नुकतीच घोषणा केली आहे. या घोषणेमुळं क्रिकेट जगतात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे पुढील पाच वर्षांत होणाऱ्या एकूण नऊ I C C स्पर्धांपैकी तीन मोठ्या स्पर्धांचं यजमानपद भारताला मिळालंय, तर इंग्लंडला सर्वाधिक चार स्पर्धांचं यजमानपद भूषवण्याची संधी मिळाली आहे.
भारताचा स्टार खेळाडू एच एस प्रणॉयनं पिछाडीवरून जबरदस्त पुनरागमन करत चीन ओपन बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत धडक दिली आहे. B W F super thousand दर्जाच्या या स्पर्धेत त्याने ही कामगिरी केली. जागतिक क्रमवारीत पस्तीसाव्या स्थानी असलेल्या एच एस प्रणॉयनं अठराव्या मानांकित जपानच्या कोकी वतनाबे याच्यावर आठ एकवीस, एकवीस सोळा, तेवीस एकवीस असा थरारक विजय मिळवला. ॲमेचर पॉवर लिफ्टिंग असोसिएशनच्या वतीनं नुकत्याच मुंबईतील उरण येथं Unequipped power lifting and bench press championship ही राज्यस्तरीय स्पर्धा पार पडली. यामध्ये शहरातील अनुराधा मिश्रा यांनी उत्कृष्ट कामगिरी करून चार सुवर्ण पदकं पटकावली. त्यांची जमशेदपूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.